नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ देत. गोष्टींचा सीझन म्हणजे गोष्टी चालू आहेत आपल्या. तर आता आजची चौथी गोष्ट आहे. तर या चौथ्या गोष्टीचं नाव आहे बंटी आणि दंतासुर. तर बंटी एक नावाचा एक मुलगा होता. खूप खोडकर, आळशी असा तो होता. कायम झोपेतनं उठल्यानंतर त्याला दूध लागायचं, पण आई त्याला खूप ओरडायची. आई म्हणायची, अरे बंटी दात घास, उठ, दात घास. पण तो काही उठत नव्हता. आईच्या अक्षरशः म्हणजे आई सांगून सांगून दमायची की बंटी उठ, आता 7 वाजले, शाळा आहे लवकर, म्हणून उठवायची. पण तो काही पट्ट्या उठायचा नाही. पण एके दिवशी काय झालं, आई अशीच तिला उठवत होती, उठ उठ म्हणत होती, पण तो काही उठायलाच तयार नाही. शेवटी काय झालं, आई कंटाळून तिथनं निघून गेली. पण बंटीनं काही ऐकलं नाही. तसाच उठला, बाहेर अंथरुणाच्या बाहेर आला, ब्रश केला नाही, किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये गेला, वरचा बिस्किटांचा डबा काढला, तशी न न ब्रश करता त्यानं बिस्किटं खाल्ली सगळी. आणि तसंच आईनं दूध तापवून ठेवलं होतं, ते तसंच दूध पिला आणि तोंड नुसतं असं नुसतं पुसून की नाही पळाला. शाळेची वेळ होत होती. आई त्याला बोलवून दमली, बंटी चल आंघोळीला, आंघोळ कर चल. पण त्यानं तो एक ना दोन आपल्या खेळाच्या तंद्रीत खेळ खेळत होता. शेवटी काय झालं, आईनं त्याला धरून आणलं, कसं बसं आंघोळ घातली, केस काही त्यानं विंचरू दिले नाहीत. आंघोळ घालून त्याला कपडे घातले, कसे बसे कपडे घातले आणि केस काय त्यानं विंचरून दिलं नाही आईला. स्वतः स्वतः कसं बसं तर विंचला आणि पळाला. बाबांकडनं त्यांनी 10 रुपये आधी घेतले होते. मग आईनं दिलेला डबा तसाच, त्यातलं त्यानं काहीच खाल्लं नाही. बाबांनी दिलेले 10 रुपये त्यानं समोसे घेतला, ते समोसे खाल्ले. आणि मग काय झालं, नंतर शाळा सुटली. शाळा सुटल्यानंतर घरी आला. घरी आल्यानंतर दप्तर सगळं असंच टाकून दिलं, फेकून दिलं, अक्षरशः कॉटवर फेकून दिलं आणि कपडे बदलले आणि गेला खेळायला. आई म्हणत होती दूध पी, दूध पिऊन जा, नाही, पण तो तसाच गेला पळून.
मग जाऊन की नाही बागेत जाऊन तिथं ग्राउंडमध्ये जाऊन बसला, पण कोण चाललं नव्हतं खेळायला, म्हणून तो त्यानं काय केलं, बाकावरती जाऊन बसला. थोड्या वेळानं काय झालं, त्याला हा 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 म्हणून की नाही हसण्याचा आवाज आला. त्यानं इकडं तिकडं बघितलं, पण त्याला काही कोणी दिसलं नाही. परत तो की नाही तसाच आवाज आला, हा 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 करून. मग कोण आहे म्हणून त्यानं घाबरत घाबरत विचारलं, कोण आहेस तू म्हणून. मग अचानक त्याच्यासमोर एक राक्षस प्रकट झाला. त्यानं सांगितलं, माझं नाव दंतासुर, मी तुझ्या तोंडात असतो. तू सकाळीच की नाही बिना ब्रश करता तू मला चॉकलेट दिलंस खायला, बिस्किटं दिलीस खायला, दूध दिलंस खायला म्हणून दिलंस, त्यामुळे मी आता तुझ्याच तोंडात राहणार म्हटलं त्यानं. मग बंटीची हे सगळं बंटी त्याला बघून एकदम पूर्ण त्याची तारांबळ म्हणजे असं घाबरण उडाली होती. मग काय, मग तो म्हणाला, आता मी तुझ्याच तोंडात मुक्काम करणार आहे. आता मला आज की नाही तू मला आईस्क्रीम आणून द्यायचंस, दुपारचे समोसे खूप छान होते म्हणाला, आणि मला आता तू मला आईस्क्रीम आणून द्यायचंस. बंटी खूप घाबरला आणि ओरडायला लागला, वाचवा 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 म्हणून. आणि वाचवा वाचवा ओरडायला लागल्यानंतर की नाही नंतर तो डोळे उघडून बघितलं तर काय, हे सगळं स्वप्न होतं. पटकन आपल्या अंगावर त्यांनी चादर काढली आणि बाहेर कॉटच्या बाहेर उडी मारली. जाऊन पटकन आईनं ब्रशला पेस्ट लावून ठेवली होती, त्यानं पटकन जाऊन ब्रशनं दात स्वच्छ घासले. आणि स्वच्छ घासल्यानंतर आईनं दूध ओतलं होतं, दूध प्यायला व्यवस्थित आई. आणि त्या दिवशी अगदी बंटी एकदम छान मुलासारखा वागत होता. आईनं डबा केलेला तो डबा घेतला आणि तो शाळेत पळाला. त्या दिवसापासून त्यानं बाबांकडनं काही पैशाची मागणी वगैरे केली नाही, काही नाही. आणि आता आईला सुद्धाही तो त्रास दिला नाही. त्यामुळं आईचं ऐकत जायचं, आईनं जे सांगितलं ते ऐकत जावा, दात व्यवस्थित स्वच्छ ठेवा, कारण का या दंतासूरसारखा जर दंतासूर आपल्यासमोर सुद्धा येऊ शकतो. तर कशी वाटली ही गोष्ट तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक गोष्टीसह भेटूया. चला.